सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आपले स्वामी सेवेकरी जे की दिंडोरीच्या जवळचे आहेत, त्यांचे गावचे नाव आहे मडकेजांब. त्यांनी त्यांचा अनुभव आपल्या शब्दात सांगितला आहे. ते म्हणतात की मला लहानपणापासूनच स्वामी सेवेची आवड होती. याचा वारसा त्यांना त्यांच्या वडिलांपासून लागला. स्वामी सेवेत असताना त्यांची इच्छा होती की त्यांच्या मुलाने शिक्षण क्षेत्रात टॉपर व्हावे. मुलाचे शिक्षण सुरू होते. त्याने यावर्षी JEE ही परीक्षा दिली होती. तसे तर JEE ही परीक्षा खूप अवघड आहे. यामध्ये चांगले मार्क्स मिळवणे भल्या भल्यांना जमत नाही, परंतु स्वामी कृपेने, गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने त्यांच्या मुलाने या परीक्षेत भारतात टॉप केले आणि त्यामुळेच त्याला तमिळनाडू येथील एका कॉलेजमध्ये मेरिट लिस्टप्रमाणे नंबर लागला. अशा प्रकारे गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व स्वामी कृपेने त्यांच्या मुलाचे चांगल्या प्रकारे शिक्षण चालू झाले. गुरुमाऊली आणि स्वामी समर्थ महाराज आपल्यावर सदैव कृपा करतात याचे हे एक चांगले उदाहरण आहे.